आज मी करणार आहे सोया बटाटा. त्यासाठी भिजवून घेतलेले हे सोयाबीन आहे. ही 7 ते 8 जणांना पुरण एवढं हे सगळं आहे. हे सोयाबीन मी गरम पाण्यात भिजवून घेतले. 2 बटाटे चिरून घेतले, 2 कांदे मोठे. त्यासाठी आपल्याला खोबरं लागणार आहे, कोथिंबीर, 2 टोमॅटो, लाल तिखट 2 चमचे, हळद, लसूण, अद्रक, काळा मसाला, मीठ. हे सगळ्यात आधी आपण कांदा परतायला घेऊ. तेल तापलेलं आहे, आता आपण कांदा फ्राय करू. आपला कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण इथे एक वाटण करून घेऊ. त्यासाठी लागणार आहे आपल्याला सुकं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या ह्या स्वच्छ धुवून. आपलं वाटणही छान बारीक झालेलं आहे, अशी पेस्ट करून घे. कांदा पण छान परतून झालेला आहे. आता त्यातच हे वाटण टाकून देऊ. हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपलं वाटण छान परतलेलं आहे. आता त्यातच आपण मसाले, लाल तिखट, काळा मसाला, अर्धा चमचा हळद, हे छान परतून घ्यायचे मसाले. आपला मसाला छान परतून झाला. आता त्यात आपण हे 2 टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण मसाल्यामध्ये छान परतायचे. टोमॅटो परतत असताना त्यात आपण मीठ घालून घेऊ. हे 1.5 चमचा मीठ टाकले. टोमॅटो परतून झाले, आता आपण हा बटाटा टाकून घेऊ. या मसाल्यामध्येच आता पाणी टाकू अर्धा कप. बटाटा आपण यात थोडासा हे करून घेणार आहे. बटाट्याला एक वाफ घ्यायची याच्यामध्ये, म्हणजे थोडासा शिजला जाईल बटाटा. 1 मिनिटभर आपण झाकण ठेवून या बटाटा शिजून घेऊ. हे सोयाबीन आपले गरम पाण्यात भिजलेले आहेत ना, तर ते आता पिळून घ्यायचे आपण. त्याचं पाणी पूर्ण काढून टाकायचं.
बटाट्याला थोडीशी वाफ बसली आहे. आता आपले सोयाबीन पिळून घे. बटाट्याला आपल्या छान वाफ बसलेली आहे. आता हे जे पिळून घेतलेले सोयाबीन आहे ते यात टाकून घेऊ. आता यात आपण एक ग्लासभर पाणी टाकून घेऊ. भाजी आता आपण एक 5 मिनिट शिजून घेऊ. एक 5 मिनिट झालेली आहेत. आता आपली भाजी बघू. छान शिजलेली आहे आणि बटाटा पण छान शिजला.